मी शिवा गुंड, आज परत एकदा तुमचा माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत. आज आम्ही जातो धबधबा बघायला इकडे वरच्या माचीवर. हा बघा, हा रोड तुम्हाला माहिती असेल, नाही माहिती असेल मी लोकेशन नक्की टाकीन. आता आपण हा बघा इकडनं हा रस्ता सुपेगावला गेला इकडनं, आणि हा उसरोलला. आणि हा बघा इथनं रस्ता गेलाय. हे बघा एवढे जण आम्ही सात आठ सात जण चालू धबधबा बघायला चालत. इकडनं मग शॉर्टकट आहे, पण इकडनं जाऊ आता. तुम्हाला दाखवतो धबधबा. म्हणजे तुम्हाला जर प्लॅनिंग झाली पवायचा, पार्टी विटी करायची, तर आपला हा ब्लॉग बघत नक्की जा पूर्ण. तुम्हाला रस्ता दाखवतो पूर्ण मी. चलो.
हे आरतीला पुढे आरती जाय.
हे काय तर ह्यातनं चढत चालले इकडनं.
आमच्या पण कसल्या सनेरी कानाखाली मारली पडलो आहे मारत.
तर आस्ते आस्ते जाऊया वरती. बघा आपण आलेलो इकडं, म्हणजे अजून लांब आहे पण तुम्हाला हे बघा इथनं आता मी एवढा चढलो इकडं वरती धसावर. नाही, इथंच कोसळलेला आहे बघा. व्हिडिओमध्ये आलाय का नाही काय माहित नाही. चला इथनं चढून घेऊ सगळे. अय्या. बघा मित्रांनो, इथनं एवढं चढल्यावर दम झालेला, चांगला दम आणि हाग्या दम. नाही, मी एकटाच पाटे, मी पुढे जाते आता. आता रस्त्यावर निघू थोड्या टायमाने. मग मेन रोडवर आलेलो आहोत, तिकडे शॉर्टकट. हा बघा मित्रांनो, आता इकडं आलो डायरेक्ट मेन रोडवर. हा बघा, हा रोड आपल्या इकडे जाते उसरोलला आणि हा रोड सुपेगावला. तर इकडनं जाऊ मित्रांनो. धबधबा एक नंबर आहे. व्हिडिओ आपली लास्टपर्यंत बघा, तुम्हाला समजेल नंतर. कारण चालत जायचं आहे. हा सगळे सगळे ढोरा थांबले जातात इथं. दम झालाय मित्रांनो. एवढा खाल नाही आता म्हणजे काय, एका दमात वरती आता इथे थोडे. बघ इकडनं मित्रांनो वरती आपण इकडनं जाऊ आता.
दररोज.
हे बघा मित्रांनो, इथनं धावत चालेल. हे बघा सगळे, मी पण धावत जाईल मोबाईल चालू ठेवून. आई सोली पडला. फायनल मित्रांनो आलेला आणि रुबा खाली झालेला आहे बघा. रुबा तिकडे झालेला आहे. चप्पल निघाला तेव्हा आम्ही इकडे आलो सगळे. हा बघ कुठं नाही मित्रांनो, हा बघा. मी इकडे आता मला व्हिडिओ काढायचे म्हणून.
हा बघा, हितना रस्ता आता हिथं हिथनं जाऊ मित्रांनो. पावसाला आता हिथनं मित्रांनो वर जाऊ, तुम्हाला दाखवलं हिथनं आता व्हिडिओ. हिथनं सरळ रस्ता आहे.
अबे हे वाटतं डगरीवर बसतं. ते आम्ही इथं घर बांधणार आहे.
हा का वारणा बघा, असं व्ह्यू बाहेर दिसतंय, काल दिसतंय.
समुद्र पण दिसतोय.
समुद्र दाखव.
मम दिसतोय. हरपान रे ते.
चला, असं अजून अजून जाऊ तिकडं पुढं.
ती नदी पण बघ किती आहे.
चलो.
पण नाही.
गेले बघ कशी.
घेतली बघ नाही खोटा वाटायचं.
अनलिमिटेड अनलिमिटेड कॉल नाचायला.
आता मित्रांनो पोहोचू आपण 5 मिनिटात. शॉर्टकट आलेलं आहे कारण आता पोहोचू 5 मिनिटात, बघू आता.
तिथं पाच मस्त आपला डान्स
तो बघ तिथं आहे जाऊया पुरा कासच आहे.
क्रिकेट झालं या बघ.
सगळे चाललेत एकदम सावधान मध्ये, आगे खतरा आहे.
ना रोड इथं उतरायला आहे.
हे कारण जाऊ असते असते.
पुन्हा माराय खास आहे ना.
हे बघा, हे कारण खाली रस्ता आहे.
वातावरण बघ.
थंड वातावरण, शांत. मित्रांनो, जर तुम्हाला पार्टी करायची असेल तर हिथनाच या. रस्ता तुम्हाला दाखवला पूर्ण, लोकेशन टाकतो मी इथला.
बाकी पान खोले तुला काय?
बापरे, पावसाचं नाव नको ऐकू.
आई सवली. मित्रांनो, रस्ता बघ ते जंगलात नाही. हा बघा, पाक आहे नाही तर आपल्याला असेच. हा बघ, इथं खालनं बिलनं वाकून त्याला टेक्नॉलॉजी या आणि पाटणा आपली बघा सगळी. आता आम्ही सगळे ढोरा चाललो इकडं धबधबा बघायसाठी. कुठं आहे तो प्लॅन, मग नंतर मग आम्ही येऊ सगळ्या पार्टी बिर्टी करायला इकडं. हे बघा मित्रांनो, गाठल्या भेटल्या. हे बघा, कोणतरी गाठल्या भेटल्या तर मस्त पिलेले आहेत आणि इकडे पावायला गेलेले आहेत.
पुन्हा आलो रस्त्यावर बघ.
रस्ता अजून मेन रोडवरचा, मेन रोड ना, हाच रस्ता हो. म्हणजे हा थोड्या टायमाने पोहोचू आपण. पाके आपल्या नेते आपल्या कोणालाच तिला माहित नाही. इथनं जर पाके नाही तर शॉर्टकट रस्ता रस्त्यावर काढायचा आहे, त्याच्या पाठीवर जाऊ आम्ही. ऐसे एवढ्या काचा फोडल्यात. आणि मित्रांनो, हे बघा गंडलला, हा बघा मेन रोड आलेला बाहेर. हा बघा, हा रस्ता तो उसरला आणि हा रस्ता सुपे. हे बघा सगळे शॉर्टकट.
आता आपण अजून अर्ध्यातच आहोत. आणि टेक्नॉलॉजी मित्रांनो, पान काढलेला तर पाणी कसं पेल, ताण लागली सगळ्यांना. पण एकटा पाणी प्यायला आम्ही सगळ्यांचं पोट भरल. हा बघा, तिथं हवलं आहे तिथनं आता ह्यातनं पाणी खेचून काढू, तुम्हाला दाखवतो आता. बघा, पाणी तर पियला, बघूया पाक्या कसं पाणी पितंय.
आणि बाहेर थुकून दाखव, मग त्याला समजेल.
येत नाही, येत नाही. अजून हे पाहिजे रे काहीतरी.
जायत नाही पान.
पान.
चला, अजून जाऊ आपण वरती असाच.
आई जवली.
तर पाणीचा खजिना भेटला, थोडा पाणी पिऊ इथं. हा बघा, इथं मित्रांनो पाणी जाम, कोणता पाणी प्याय डायरेक्ट तोंड लाव.
बघू दे कसं फिरवता.
हे बघा, इथं पाणी कसं पितं, हे बघा, टेक्नॉलॉजी आहे बघा. काय सव.
2 तास
चला, जाऊ अजून, अजून आलो नाही. पाणी पिऊन झालेलं आहे, आता जाऊ पुढं. आम्ही तर हे बघा, जाता तर आम्हाला एसटी पण आहे बघा, एसटी पण आता आलेली आहे. आता आपण इकडं
हात करत होते ड्रायव्हरला, हात करत.
इकडे तर एसटी चालले सुसा. अर्ध्यात आलेलं आहे मित्रांनो, अजून थोडा, अजून मला वाटतं 10 मिनिटावर आहे. 10 मिनिटात पोहोचू. आपले 10 मिनिटात होतीलच. तुम्हाला वाटतंय, मागाशी बोललो मी 5 मिनिटं, पण आपण शॉर्टकट ना आलो, रस्त्यावर ना आलो, म्हणून थोडा टाइम जाईल. आणि पाऊस पण आले तरी पण आपला ब्लॉग अजून चालू आहे. मोबाईल ठेवलाय ना मी खिशात, कारण ब्लॉग बनवायचा, मोबाईल भिजला तरी चालेल, पण ब्लॉग बनवायचा.
तू आलेला हे उठलेच नाही, जाऊ येऊन होतच नाही.
आता पोहोचू मित्र आपण सुमरादेवीवर. आता मित्रांनो जाऊ मेन रोडवरून आपण खालच्या साईडला जाऊ. तुम्हाला मगाशी सांगितलेलं, हा बघा, हा रस्ता ते सुपेगावला आणि हा रस्ता आता आपल्या उसरळ साईडला. हा बघा, हा सुपेगाव रस्ता आहे. तर हे बघ, हे आपण असं जाऊ. तुम्हाला बघा लोकेशन पूर्ण दाखवलं मी, व्हिडिओ आपले लास्टपर्यंत बघा. अजून अजून मला वाटतं आपण 5 मिनिटांनी पोहोचू असं वाटतंय.
आधारच्या रस्त्याचा गाल फुकट नाही देत होता इथे.
दिन पर धावत गेला आणि धावत.
हो. चलो, आता मित्रांनो पोहोचू आपण 1 मिनिटात. हा, आता हे बघा, आलेलो आपण इथं. आता अजून इकडनं खाली उतरू. हा, सरळच आहे वाटतं.
ते पकाळत आहे, जाऊ दे, मेल तर मेल. पाण्याचा आवाज पण मित्रांनो यायला लागला, तर बघून जाऊ, पोचलोच आपण. तिकडे त्या साईडला, आता हिकडनं जाऊ. आणि हिकडनं मग रस्ता आहे, पण पहिले हिकडनं बघू आपण कन्फर्म कुठं आहे तो. हा बघ, हिकडनं उतरा आहे. हे बघा, ते इथं सगळे खाली होता, उतरतं इथनं. रस्ता बघा मित्रांनो, किती रस्ता बेकार आहे, पण इकडनं मी व्हिडिओ तरी पण करत जातोय. चालाय जमत नाही, तिकडे थांबतोय. ते गेले पुढं, जाऊ आता इकडनं. मित्रांनो बघा, चिखल बघा किती आहे. इकडनंच गेलं ते आहे ना. आता मित्रांनो आलेलो अर्ध्यात. बघा मित्रांनो, इथनं कुठनं आहे बघा मित्रांनो, किती धस आहे ह्याच्यावर एवढा रट मित्रांनो. तरी पण मी अर्ध्यात व्हिडिओ लेट चालू करतो मित्रांनो. हे बघा, हे बघा, टांगता नाही बघा इकडं. तर मला ब्लॉग बनवायचा आहे, पण हे बघा, आता इकडे गेलेलेच लगेच. मी मित्रांनो, मला मोबाईल हातात आहे म्हणून. हे बघा, चालले जसेच एक साईडला. हे बघा, हे बघा, बघा सगळे तिकडे मित्रांनो. हे बघा, पाक आहे आहे तिकडे, मी जाते आता इकडं. आता इकडनं जाऊ. हे बघा मित्रांनो, किती आतमध्ये आहे. तुम्ही मला वाटत नाही येऊ यशीव इकडे एवढ्या आतमध्ये ब्लॉग बनवायला. हे बघा, आता निघू इकडनं येत. इकडनं खालनं तर हर्षी. हे बघा मित्रांनो, अजून मला वाटतं पुढं आहे की तरी. लय हे बघा मित्रांनो, मित्रांनो, नदी आहे बघा, पावनखिंडमध्ये तसली नदी वाटतंय.
पावनखिंड्यातली नदी.
हे बघा, ते एवढं आलेलं आपण. हे बघा, कसलं व्हिडिओ, पाणी बघा कसलं एकदम जल पिया. आता ताण लागली तर हाच पाणी पिऊ आम्ही. तिकडे आता पावताना पाहू डायरेक्ट, नाही तर. तर आम्ही इकडनं शॉर्टकट चाललो इकडनं, ते बाकीचं गेले का? आयसोले कालो बघ असतं आयसोले. इथनं कसं काय जायचं? अरे मित्रांनो, कसला कालो केला पावसाने पण, आणि झाडा पण जाम आहेत. हे बघा, आलो सगळ्या ह्यांच्यासोबत आलो. हासपा चालतं म्हणून आपण. अजून जाम मित्रांनो लांब आहे, बराच अंतर चाललोय आपण. बघा, आता अजून जाम लांब आहे, जाम कंटाळा जाऊन चालाय जमत नाही ह्याच्यात ना. हे बघा, अजून किती लांब आहे मित्रांनो.
हे एवढ्या पाण्यात आम्हाला चालायला लागतं ब्लॉग बनवत. ज्या मित्रांनो व्हिडिओ मोठे, एवढे मोठे व्हिडिओ करू शकत नाही म्हणून थांबवून थांबवून करते, कारण चालायला जमत नाही. हर्षा हर्षा आपल्या रस्ता दाखवते, पाटे जाऊ. त्या अर्धे घेते बघ पुढं. तेव्हा पडल्या तिकडं. हे बघा इथं किती आतमध्ये जंगलात आहे. एवढ्या व्हिडिओमध्ये नाही दिसणार रे. मोबाईल माझा थोडा लो क्वालिटी आहे. हा काय धबधबा इकडे आता आलेलो आपण. हा बघा, पण त्या साईडला जाय रस्ता नाही. आता इकडनं जाऊ म्हणून बघू. हे बघा, ते हे झाल काढीतून जायला लागतंय. हा बघा, दुसरे धबधबा आले मित्र. हा बघा, इकडनं लय रड झाले इथं चढताना. हे बघा, सगळे दमलेले थांबले. पाणी बिनी पिऊन घ्या. हे पाणी पिते मित्रांनो. हा बघा मित्रांनो.
तुला क्लिअर नाही ना दिसला?
हे बघा ढोर काय. हे बघा दादा, त्या साईडला कसा जायचा विचार करताय ते सगळे जण. हे बघा.
उठला नाही तर कसा मग आज येऊ खाली मग.
बघू आता ह्या साईडना.
बारकी पाठी आता मोठ्यान पुढे आता तो.
दुसऱ्या धबधबा पण आलेला इकडे. हा बघा, जाऊ आता मित्रांनो. बघा मित्रांनो, आस्ते आस्ते वर आलेलो इकडं. हा बघा धबधबा, कडक धबधबा. हा बघा, आता आपण सगळे पवत नाही, एकटाच आपला होत. हा बघा, चाटी एकटाच पवतोय रस्ता. मित्रांनो, हा बघा धबधबा एक नंबर भारी आहे. हे बघा हे मित्रांनो, हे दगडात आम्ही हे बघा मगाशी वरते तो तिकडं एवढा खाली आलो इकडं.
निसर्ग दाखव, निसर्गरम्य.
हा बघ कसला आहे इकडं, हा बघ. हा बघा धबधबा, जर तुम्हाला यायचं असेल तर इकडे नक्की या. आणि फोटो शूटिंग चालू आहे मित्रांनो. हे बघा, एवढे लांब नाही मित्रांनो, तिकडं आले म्हणजे फोटो थोडे व्हायलाच पाहिजे म्हणून थोडे फोटो काढतोय. बघा, सकाळचे फोटो काढून झाले. आता एक आमचं पाके झालाय, त्याचा फक्त फोटो दोन तीन काढून घेऊ. आता पोच बघा फोटो मध्ये. ते बघ कसले, ते बघा मित्रांनो, पोच बघा, एक एक काय फोटो दे बघा, ला जवाब. पैसा वसूल, पैसा वसूल मित्रांनो. फोटो शूटिंग चालू आहे एकदम ओके मध्ये. चला आता मित्रांनो, जाऊ आता आम्ही खाली. आता जाताना आता जाऊ आम्ही आता खाली.
मला आवडली.
तर जाताना ब्लॉग करणार नाही, कारण की हा रस्ता म्हणजे एकदम हायवे सारखाच आहे. एकदम हायवे. आता जाऊ थोडा आहे. बघा धबधबा माझ्या पाठीचा बघा, मस्त धबधबा बघा. सेल्फी बिल्फी काढले आपण आता. हे काय बघा, अजून त्याचं काय काय पोरं आले. व्हिडिओ मित्रांनो आवडले असेल तर नक्की पार्टी करा या, आणि आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.